इनाम आहे.
कोण झाला?
धन्यवाद.
कोण झाला फायनल पात्र? आड्याल मुरब्बी जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर आणि पड्याल नवचर्चित जॉकी, ज्यानं या ठिकाणी वडकीच्या मैदानातला एक नंबरचा बहुमान पटकला होता, असा बाळू ड्रायव्हर मांडव्याचा. दोघात लढत आहे. निकाल कॅमेराचा आधार घेतला जातोय. प्रत्येक मैदानात फायनलला राहणारा बैल याही मैदानाला फायनलला राहिला का? गेल्या मैदानाचा एक नंबरचा मानकर या मैदानात फायनलला राहिला का? सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसाद तांदळगाव या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वती खडावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला. जेव्हा जेव्हा या चोराडच्या मैदानामध्ये त्यानं आगमन केलं आणि नुसतं आगमन नाही तर आल्यानंतर प्रत्येक मैदानामध्ये फायनलसाठी पात्रता दाखवली, असा भरत शिंदे तांदळगाव आणि रेवणसिद्ध मेडिकल विटा यांचा तुफान पाहिला आणि त्याच्यासोबत भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली दिलीप.